या ठिकाणी वास्तविक पाहता तुमचं पद काय?
वनरक्षक
वनरक्षक आहे. वनरक्षकचा अधिकार नाही. पंचनाम्यासाठी बकरीचा बिबट्याने बकरी खाल्ली तर पंचनाम्यासाठी या ठिकाणी कोण पाहिजे?
साहेब बोलले आम्ही पाठवून देतो.
बर्डे साहेब. बर्डे साहेबाचं पद काय?
वनपाल आहे.
वनपाल पाहिजे. वनपालच्या सहीशी या ठिकाणी पंचनामा होत नाही. म्हणजे तुम्ही पंचनामा सुद्धा या ठिकाणी कर्मचारी पाठवून, म्हणजे एवढी मोठी घटना झाली तरी देखील तुम्ही या स्पॉटवर आले नाही. आणि इथं पंचनामा करायचा, इथं लिहायचं, ते आम्ही आमच्या पद्धतीने लिहून घेऊ. म्हणजे बर्डे साहेब तिथं लिहिल, म्हणजे बर्डे साहेब कुठं लिहिल?
नाही हो.
ऑफिसमध्ये बसून. इथं तो आला नाही. म्हणजे रात्री पाहून त्याला फोन चालू आहे. यांनी फोन केले पाच वाजेपासून, अनेकांनी फोन केले, मी देखील फोन केले. यांना गाड्या नाही यांच्याकडं. आणि हे सकाळी आले दहा वाजता, अकरा वाजता. आणि पंचनाम्याला सुद्धा जो अधिकारी पाहिजे तो नाही. म्हणजे नुसतं टोला टोलवी. सरकारी दवाखान्यात जसं झालं, कंपाऊंडरना ऑपरेशन करायचं आणि डॉक्टरांनी घरी झोपा घ्यायच्या, तशी परिस्थिती आहे. जे मेन अधिकारी आहे ते एसी मध्ये बसेल आहे आणि हे सामान्य या ठिकाणी जे अधिकारी वनरक्षक यांना पाठवून या ठिकाणी चालू आहे. म्हणजे हा निव्वळ फक्त पगार जनतेचं घ्यायचा, लुटायचं काम चालू आहे. हे सरकारचं, या आमदार खासदारांचं कोणाचं याच्यावर लक्ष नाही. यांनी लक्ष घातलं पाहिजे. म्हणजे बघा तुम्ही इथं पिंजरा लावले पाहिजे, या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे आणि ते बर्डे साहेब इथं या ठिकाणी स्पॉटवर आले पाहिजे. सर तुम्हाला काय अडचण?
हे बघा काय तुम्ही अमोल भाऊ तुम्ही सांगा, आम्ही काही टाळाटाळ काही काही असं म्हणलो का कुठलं तरी वरती?
अहो टाळटाळ तुम्ही आले नाही म्हणजे टाळटाळ झाली ना.
आता तुम्ही तसं यायलाच पाहिजे.
हा तुम्ही आलेच नाही म्हणलं तुम्ही टाळटाळ
तुम्हाला पाच वाजता फोन झाला होता, काय आहे की नाही?
अहो पण दुसऱ्या याच्यात कामात असल्यावर आता काय?
झाली ना. काय काम आहे दुसरे? याच्यापेक्षा काय काम मोठं? जिथं बिबट्या कुठं झाली घटना मला दाखवा बरं.
अहो असेच भरपूर आहेत हो ना, जातो जातो ना आपण.
अजून घटना कुठं झाली?
असे फोन भरपूर आहे ना. आणखी
अहो नाही नाही मला घटना कुठं झाली दाखवा, फोन नाही द्या. घटना कुठं झाली अशी?
कालचीच गाईची.
आंचलगाव शहरामध्ये या ठिकाणी काकडे पाटलांची या ठिकाणी बकरी खाल्लेली बिबट्याने. रात्री या ठिकाणी त्यांनी अनेक फोन या ठिकाणी या वन रक्षकांना या ठिकाणी केलेले. त्याचे वन वन पालाला वन रक्षक सर्वांना या ठिकाणी त्याच्या ठिकाणी आपल्याला काकडे पाटील सांगतील का काय परिस्थिती झाली, काय फोन केला त्यांनी? बोला.
नाही, रात्री आपण त्यांना भरपूर फोन केले, पण ते म्हणे सकाळी येतो म्हणे, आता लय वेळ झाला म्हणे.
म्हणजे रात्रीचं किती किती टाइम होता रात्रीचा?
बर्डे साहेबाला केला, यांना पण. आता त्यांना मी पहिला कॉल केला त्यांना चार वाजून माता पाच वाजता कॉल केला त्यांना.
पाच साडेपाच साडेपाचला. नाही नाही नाही
तो पाच वाजता केला.
हा, पाच वाजता, पाच वाजून दहा वाजता कॉल.
म्हणजे बघा सायंकाळी, म्हणजे रात्री सुद्धा नाही, सायंकाळी पाच वाजता कॉल केला तरी येत नाही. आता आले किती वाजता? सकाळी दहा वाजता. म्हणजे मग रात्री या ठिकाणी त्यांची गाडी कुठे आहे, यांच्या ड्युट्या कुठे आहे? एक तर जंगल तोड झाली यांच्या हलगर्जीपणामुळे. हे या ठिकाणी त्या जंगलामध्ये राहत नाही, तिथं संरक्षण करीत नाही, त्याच्यामुळे हे सगळे बिबट या ठिकाणी मानवी वस्तीमध्ये येऊ लागले. याचं महत्त्वाचं कारण हेच आहे की यांनी या ठिकाणी ते जंगल तोड झाल्यामुळे त्यांना जंगल राहिले नाही आणि त्याच्यामुळे ते मानवी वस्तीवर हल्ला करून ही बकरी या ठिकाणी खाल्लेली आहे. तर या ठिकाणी आता दोन तीन घटना या वाकला परिसरामध्ये, या परिसरामध्ये सगळं सर्व या ठिकाणी इकडे घडलेले आहे. आणि तरी एवढ्या घडलेल्या घटना असून देखील तरी यांना कुठल्याही या ठिकाणी काळजी नाही. माणसं मेले तरी यांना चालतात. म्हणून यांच्यावर या ठिकाणी रितसर तक्रार आम्ही निवेदन देणार आहे की रात्री हे का आले नाही याचं उत्तर यांना या ठिकाणी द्यावं लागेल. आणि आम्ही देखील यांना फोन केले होते, ते म्हणे आम्ही या ठिकाणी गाडी नाही म्हणे. तुम्ही गाडी नाही म्हणले बरोबर आहे, मोठी गाडी नाही म्हणे, नाही मोटरसायकल आहे पण मोठी गाडी नाही म्हणे.
गाडी आहे म्हणलं ना. हा, मोटरसायकल येतो म्हणलं ना मी अजिबात.
तुम्ही येतो म्हणले, मग आले का? नाही आले. म्हणजे बघा तुम्ही म्हणे मोटरसायकल येतो, मोटरसायकलवर येऊन काय मोठी गाडी यांनी घेऊन यायला पाहिजे होती, की रेंजर वगैरे लोक घेऊन यायला पाहिजे होते, पण हे आले नाही. यांना या ठिकाणी आता आम्ही शिरीष सर या ठिकाणी निवेदन देऊन यांची तक्रार या ठिकाणी या ठिकाणी करावं लागेल. म्हणजे नुसते पगार घ्यायचे पण जनतेचे कामं कोणतेच करायचे नाही, अशी अवस्था या ठिकाणी झालेली.
आणि जे ते आ- आता बिबट्याने हमला केला तर उद्या आज बकरीवर आहे, उद्या उद्या मांजर सुद्धा हल्ला करू शकतो बा, इडं फारिस्टर जवळ आहे. तर या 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 संदर्भामध्ये आजोबाई तुमचं काय मत आहे?
आता माणसावर अनेक हमले आतापर्यंत या ठिकाणी केलेले बिबट्याने. दोन बळी या ठिकाणी आतापर्यंत चिमुकल्यांचे गेलेले, एका महिलेचा बळी गेलेला आहे जिरे येथे, तिथंच एका चिमुकल्या बालकाचा बळी गेला. ते वाकले इथं एक छोटीशी मुलगी पटीमागे धरली होती त्या त्याच बिबटने. आणि मग एवढ्या घटना झालेल्या असताना म्हणजे यांना घटना होऊन द्यायची आहे मग हे काम करणार आहे, म्हणजे अशी अवस्था यांची. म्हणजे यांना कुठंतरी या ठिकाणी धडा शिकावा लागेल. यांना जर ही भाषा जर यांना संविधानाची कळत नसेल तर वेगळ्या भाषेत यांना उत्तर द्यावं लागेल, यांच्या तक्रारी करावं लागतील, यांना निलंबित केलं पाहिजे अशा अधिकाऱ्यांना. एवढीच या ठिकाणी आमची या ठिकाणी मागणी. नाही नाही
आमचे वरिष्ठ हा.
बरं ऐका ना साहेब, तुम्ही आज इथं आंचलगाव येते बा का आ- अमोल रामचंद्र काकडे तुम्ही यांच्या श- शेतामध्ये आले तर बा जे बकरीवर हमला झाला तर या संदर्भामध्ये तुम्ही आंचलगावामध्ये तुम्हाला किती वाजता कळवलं यांनी आणि किती वाजता आले तुम्ही?
वरिष्ठ अधिकारी
काल संध्याकाळीच फोन होता यांचा, सात सहा सहाच्या पुढे होता.
किती वाजता? पाच वाजता टायमिंग आहे त्यांच्या
तर त्याच्यानंतर तात्काळ आम्ही येऊन त्याचा प- सकाळी येऊन पंचनामा केला. इथे रात्र झाल्यामुळं डॉक्टरला इथे असं तर त्याचा व्यवस्थित पंचनामा करून प्रकार करून पाठवून देऊ आम्ही.
त्यांना पाच वीस ला आपण फोन केला त्यांना, पाच दहा पाच वीस ला फोन केला.
इथं.
कारण की आपल्या लक्षात आहे ना, बकऱ्या आपण पायी किती किती सोड्या, पाच वाजता सोड्या आणि त्यांना पाच दहा वीस मिनिटातच किलो झालं ना आपण.
आणि काळजी घेण्यासाठी आम्ही इथं जनजागृतीच्या याच्यातून आम्ही अ, गाडी अ, बोलून ही जी हे करू त्या लोकांना.
पाटलाला बी फोन केला आपण.
नाही आता नाही आता तुम्ही इथं आले बा का आता काय करणार सध्या स्पॉटवर आले तर तुरंत?
आम्ही आमचं काय हे करून प्रकरण करून पाठवून देऊ.
प्रकरण म्हणजे काय बा नेमकं असं नेमकं?
आता बकरीच्या हे- जी- जी- जीवितहानी झाली, हिचं काही नुकसान भरपाईच्या याच्यात आहे, ते करून सादर करून देऊ आम्ही.
पंचनामा येते.
हो हो सर्व त्यांचा अर्ज वगैरे करून सर्व हे
बिबट्या बंदिस्त
बरं आता सा बरं बरं आता बकरीवर हमला झाला तर आता बा आता पुढची पोशी त्या बिबट्यासाठी तुम्ही पुढची पोशी जर काय करणार?
ते आता वरिष्ठ लेवलला ते आम्ही आता वरिष्ठांना कळवू.
काही पिंजरे बिंजरे लावणार का बा असं?
हा, चालू त्याच्या संदर्भात ते.